हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखी एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि हो, जेव्हा पण आपले व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण पाहणार आहोत घरातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजेच किचन कट्टा स्वच्छ कसा ठेवायचा. किचन म्हणजे आपल्या घराचा जीव आणि तिथं स्वच्छता म्हणजे आरोग्याची गुरुकिल्ली. सुरुवातीला कट्ट्यावरची भांडी एका बाजूला ठेवली म्हणजे क्लिनिंग करायला सोपे जाईल. सर्व स्वयंपाक झाल्यानंतर मी दररोज असा कट्टा स्वच्छ करते, त्यामुळे जास्त चिकट घाण होत नाही. तेलकट काही डाग असतील तर ते दररोज स्वच्छ केल्यामुळे लवकर क्लीन करायला सोपे पडते. माझा तर बराच वेळ किचनमध्येच जातो. आदेश लहान असल्यामुळे त्याच्या रुटीननुसार मला किचनमधले कामं ॲडजस्ट करावी लागतात. सकाळ संध्याकाळ पाहुणे आले तर अधेमध्येही मुलांना काही नवीन खावेसे वाटले तर दुपारचा वेळही किचनमध्येच जातो. त्यातल्या त्यात घरात लहान मूल जर असतील तर त्यांना वेळच्या वेळेला गरम बनवून द्यावे लागते. त्यामुळे तेलकट हात भांड्यांना लागणे, खरकटे हात लागणे, त्यामुळे दररोज क्लिनिंग केली तर आपल्याला जास्त मेहनत करण्याची वेळ येत नाही. आता तर काय, त्याला कडेवरच बसायचे होते. खेळायला खेळणी दिली, दीदीकडे जा म्हटलं तर नाही, तुझ्या जवळच बसायचं आहे. मग काय करणार, घेतलं कडेवर आणि राहिलेली क्लिनिंग करायला चालू केलं. स्वयंपाक झाल्यानंतर किचन कट्टा लगेच पुसून घेतलेलाच बरा, नाहीतर उगीचच घरात पसारा झाल्यासारखे वाटते. मी कट्टा स्वच्छ करण्यासाठी आठवड्यातून 2 ते 3 वेळा गरम पाण्यात लिक्विड टाकून ओला कपडा किंवा स्क्रबने घासून कट्टा स्वच्छ करते, त्यामुळे तेलकटपणा राहत नाही. महिन्यातून एकदा तरी डीप क्लिनिंग करते. स्वयंपाक करताना स्वच्छता राखणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच ते आपल्या आरोग्यासाठी आणि कुटुंबाच्या स्वास्थ्यासाठी पण महत्त्वाचं. एका हाताने जमेल तसे आदेशला घेऊन मी माझे काम चालू केलेले आहे. त्याला रडवून काम करत बसायचं मला काही जमतच नाही. त्याला दात दाढा येत आहेत, त्यामुळे त्याची जास्त चिडचिड होत आहे. म्हटलं आता एका साईडला त्याला बसवावे. गॅसचा कॉक पहिल्यांदा खाली बंद करून घेतला. तोही तो कट्ट्यावर बसून माझे काम पाहत होता. मधून अधून भांडे वडायचं काम त्याचं चालू होतं.
मी तिथे त्याला साईडला चेअरवर बसवले होते आणि काम करावे म्हटले, पण त्याला तिथेही बसायचे नव्हते. उठून त्याला आता बाहेर जायचे होते. तो उतरला आणि बाहेर खेळायला गेला. पटपट मी माझे सर्व भांडे घासून घेतले. आई होणं हे सुंदर आहे, पण कामासोबत बाळ सांभाळणं हे एक युद्ध आहे. स्वयंपाक झाल्यानंतर खूप सारे भांडे पडतात. तोपर्यंत किचनमध्ये भांडे घासून ठेवत नाही तोपर्यंत किचन कट्टा रिकामा होत नाही. त्यामुळे दुसरे काही काम सुचत नाही. काय करायला जायचे म्हटलं तर अर्धी भांडी घासायची, पुन्हा दुसरी भांडी काढायची आणि पुन्हा तर काय मग डबलच काम करावे लागते. त्यामुळे सकाळचा स्वयंपाक झाला की कट्टा साफ करून, भांडे घासून स्वच्छ करून, पहिले घासलेली भांडी जाग्यावर ठेवून स्टेप बाय स्टेप काम केलं तर सगळी कामेही सोपी होतात. पूर्ण भांडी घासून स्वच्छ झालेली आहेत. आता फक्त बेसिन क्लीन करायचं राहिलं होतं. त्याचबरोबर साईडचे ग्रेनाईट होते ते पण स्वच्छ करून घेतले. त्याला पण आपले तेलकट हात वगैरे लागलेले असतात. बेसिन हे 2 वेळा मी क्लीन करून घेते. सकाळी संध्याकाळ दोन्ही वेळेस हे मी घासून घेते, त्यामुळे ते काही जास्त घाण झालेले नव्हते. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी रोज kitchen cleaning करत असते. त्यामुळे आपले किचन टापटीप दिसते. घराची क्लीनिंग मेंटेन ठेवू शकतो. किचन स्वच्छ राहते. एका दमात स्वच्छ क्लीनिंग करण्याची आपल्यावर वेळ येत नाही. त्यातल्या त्यात घरात लहान बाळ जर असेल तर एकदमच पसारा काढून आपण ती व्यवस्थित क्लीनिंग ही एका दिवसात करू शकत नाही. तुम्ही पाहू शकता हे किचन आपले कसे स्वच्छ क्लीन झालेले आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.